Sharda football academy या रणवीर पंडित आणि राष्ट्रीय खेळाडू नवीद मशाक यांनी तयार केलेल्या खेळाडूचं काही काही लोक दुरुपयोग करत आहे, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
माझ्या निदर्शनात आलं आहे की बीड जिल्हा असोसिएशन व महाराष्ट्र असोसिएशन यांना बदनाम करण्यासाठी गेवराई तालुक्याचा आमचा भूमिपुत्र अजय राठोड याचा नाव घेण्यात आलं. कृपया करून मला अशा लोकांना विनंती करायची, तुम्हाला काय बोलायचं आहे, तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, पण आमचे खेळाडू जे छोट्या छोट्या गावामधून, ग्रामीणमधून, रणवीर राजेंची संकल्पना आहे का छोट्या छोट्या मातीमधले मुळं वरच्या इंडियाचं प्रतिनिधित्व करा आमच्या भारत देशाचं. तर इथं बीड जिल्हा सध्याची कंडिशन अशी आहे, बीड जिल्हा जे आहे गेवराई हा मुख्य केंद्र बनला आहे फुटबॉल खेळाडूंचा आणि इथून खूप छान मुलं मुली हे घडत आहेत आणि नक्कीच आज नाही तर उद्या ते महाराष्ट्र संघ व देश पातळीवर खेळताना दिसतील. पण असे काही लोकांनी उठायचं हा आणि काही वक्तव्य करायचं स्वतःच्या स्वार्थासाठी, तर याला मी या वक्तव्याचा निषेध करतो. कुठंतरी आमच्या खेळाडूचं करिअर धोक्यात येईन असं कुणी फुटबॉल खेळाडूंच्या आमच्या धोक्यात येईन असं कुणी करू नये, अशी मला त्यांना एक चेतावणी बी द्यायची आणि एक खेळाडू म्हणून एक विनंती पण करायची. अशा गोष्टीला पुढं आम्ही थारा देणार नाही, कारण की आज बघितलं बीड जिल्ह्यात गेवराई तालुक्यामधून खूप रणवीर राजे यांच्या मार्गदर्शनाखाली खूप खेळाडू घडत आहेत आणि जाणून बुजून आमचे आदरणीय औरासाहेब महाराष्ट्र ते त्यांच्या नाव याच्यात घेण्यात आलं, बीड फुटबॉल असोसिएशनचं घेण्यात आलं, म्हणजे या गोष्टीला बिलकुल थारा नाही. मी याचा जाहीर निषेध करतो आणि पुढं या गोष्टी व्हायला नाही पाहिजे आणि नक्कीच हे अपेक्षा करतो का इथून आपल्या या गोष्टी होणार नाही आणि चांगले खेळाडू घडून नक्कीच देश पातळीवर आपल्याला खेळताना दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, मैं अजय राठौड़ बीड डिस्ट्रिक्ट के गेवराई तालुके से हूँ. अभी किसी ने तो मेरे बारे में वीडियो बनाया है बीड से कि मैं उनका स्टूडेंट हूँ, वो मेरे कोच है. ना कि वो मेरे कोच है, ना मैं उनका स्टूडेंट हूँ. मेरे कोच, मेरे स्कूल के कोच रणवीर पंडित सर, नाविद सर <clears throat> और धीरज मिश्रा सर है. इसीलिए उनकी वजह से मैं आज यहाँ तक आया हूँ. तो उन्होंने वीडियो में कहा है जो कि सब कुछ गलत है. उन्होंने कहा है कि मैं इधर पुणे में रह के किधर तो काम कर रहा हूँ. जो भी बात उन्होंने वीडियो में कही है महाराष्ट्र फुटबॉल एसोसिएशन को लेके, वो बात पूरी झूठ है. उन्होंने सिर्फ मेरा नाम मिसयूज़ किया है महाराष्ट्र फुटबॉल असोसिएशन को गलत साबित करने के लिए. तो वो बात में कुछ भी सच्चाई नहीं है. बस यही मेरी रिक्वेस्ट है कि प्लीज़ मेरा नाम कौन से किसी भी इसमें ना ले, मेरा नाम मिसयूज़ ना करे. So I request you, thank you.